ए अक्षय चिल्लर संपवलीस. अक्षय, अक्षय चिल्लर संपवलीस.
अथर्व आमच्या कॉम्बॉक्समध्ये आपण टेक्निकल बोर्ड अथर्व. दरम्यान मॅच देखील ऑन गेले गेले. क्वार्टर सेमीफायनलचा दुसरा मॅच आपल्याला पाहायला भेटतोय. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर चांगला टॅकल देखील पाहायला भेटला कोपरक्षक साहिल गंभीरच्या माध्यमातून. पुन्हा मात्र साजन शिर्के चढाईपट्टा आपल्याला पाहायला भेटेल. पुन्हा इथे मात्र गुण देखील टिपला गेलाय. नक्कीच मागील मॅचचा हिरो ज्याने एखादी झुंज दिली सिद्धिविनायक कळकवणे टीमला, तो चढाईपट्टा आपल्याला पाहायला भेटतोय. याची मात्र चांगली कामगिरी राहिली. जर्सी क्रमांक 1च्या माध्यमातून जर्सी क्रमांक 7 साजन शिर्के. पुन्हा इथे मात्र पाहिलं तर जर्सी क्रमांक 1 परिधान केला खेळाडू पाहायला भेटेल. 2 2 2 6 संचय बोनस ऑन देखील आहे.
बाहेर बाहेर खेळतात की काय? बाहेर बाहेर खेळतात की काय इथे?
ऑल आउटची भूमिका आणि 3 पॉईंट्स नक्कीच युवा टॅलेंट आपल्याला पाहायला भेटत आहे.
त्याला रेडला आला.
नैतिक साळवी आपल्याला युवा टॅलेंट आपल्याला पाहायला. शिवगंगा अल्लूर टीमकडून आपल्याला एक युवा टॅलेंट आहे. नक्कीच इथे मात्र बोनस गुण देखील दिला गेलाय आणि ऑल आउट देखील असतील. Time of Shivganga Alur.
पुन्हा आपल्याला चढाईपटू देखील आपल्याला पाहायला भेटतो. एका बाजूला 13 आणि 2 एकूण देखील आपल्या आजच्या सत्रामधला शेवटचा मॅच भीम संघर्ष वेहे आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं गेलं तर शिवगंगा अलोरे. म्हणजे साजिद शिर्के आजच्या सत्रामध्ये साजिद शिर्केने देखील एक चांगली चढाई देखील आपल्याला पाहायला भेटते. पुन्हा जर्सी क्रमांक 5 आपल्याला पाहायला भेटते शिवगंगा अलोरे टीमकडून. नक्कीच चढाईपटू सौरभ गमरे आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल जर्सी क्रमांक 5. नक्कीच आपण पाहिलं तर एक प्रेक्षकाची भूमिका चांगली राहते, परंतु इथे मात्र पाहिलं तर नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 12 13 आणि 5 गुणफलक देखील आपल्याला पाहायला भेटते. 4चा संच आहे भीम संघर्ष वेळेच्या संचामध्ये.
3 point super duper raid आली गेली आहे. नक्कीच शेवटचा निर्णय एक चढाईपटू इथे मात्र पाहिलं तर डू ऑन ही चढाई देखील पाहायला भेटेल आणि नक्कीच या चढाईमध्ये गुण देखील मिळवणं क्रमवत राहील या चढाईपटूला, अन्यथा तुमच्या संचामध्ये कोणता खेळाडू देखील नाहीये. तुम्हाला एक चांगली कामगिरी करावीच लागेल. नक्कीच गुणफलक जर आपण पाहिलं तर 13 आणि 11. नक्कीच आपण जर पाहिलं तर शिवगंगा अलोर टीम आजच्या सत्रामध्ये चांगली कामगिरी केली. सिद्धिविनायक कळकवणे टीमला देखील एक चांगली टफाईट देखील देताना पाहायला भेटला. पण अशा अँकल होल्ड सौरभ गंभीरची खासियत आहे, त्याची खासियतचा पुरेपूर वापर केला गेलाय. पुनश्च साजिद शिर्के आपल्या चढाईपटू आपल्याला पाहायला भेटेल आणि नक्कीच इथे मात्र मध्यरक्षकाला टिपला गेलाय. Is time of. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर
चला चल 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 बाहेर हो.
नक्कीच इथे मात्र पाहिलं तर इथे मात्र पुनश्च साजिद शिर्केला झटकायला गेले. नक्कीच एका बाजूला पाहिलं तर 13 आणि 15 2 गुणांची लीड अजून देखील भीमसंघर्ष वेहेच्या खात्यामध्ये जाऊन पोहोचली. 15 गुणांवरती स्थानापन्न भीमसंघर्ष वेहेचा टीम आहे. साजिद शिर्के आणि अक्षय गंभरे दोन महत्वाचे खेळाडू देखील बाहेर असेल. पुनश्च आपण तर साहिल गंभरे चढाईपट्टू आपल्याला पाहायला भेटेल की संपूर्ण संचामध्ये आज नक्की शिवगंगा अलोर टीमने देखील एक चांगला कमबॅक केला गेला या मॅचमध्ये. परंतु आज संचामध्ये शिवगंगा अलोरच्या नक्की साहिल गंभरेला आपण पाहू शकता. नक्कीच इथे मात्र परतीचं प्रमाण देखील चालू राहायला गेलंय आणि बोनस गुण देखील दिला गेलाय.
नक्कीच मागील चढाईमध्ये बोनस गुण देखील टिपला गेलाय आणि नक्कीच या चढाईमध्ये देखील कोणता प्रयत्न केला जाईल, कारण 13 आणि 16 गुणफल देखील आपल्याला पाहायला मिळतोय. 16 गुण भीम संघर्ष हवे, 13 गुण शिवगंगा अलोरे. 3 गुणांची आघाडी पण आपल्याला आहे. नक्कीच डू ऑर्डरच्या चढाईकरता नक्कीच नवीन खेळाडू प्रमोट केले गेले. की 5 संचय बोनस ऑफ देखील आहे. तुम्हाला डिफेंडरला इथे मात्र या चढाईपटूला कामगिरी देखील चांगली करावी लागेल. आणि इथे मात्र पाहिले तर हाफ टाइमचं गुण 17 आणि 13. Yes, carry on DJ. पुन्हा आपण बघितलं साहिल गंभरे चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतो, जर्सी क्रमांक 1. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर 13 आणि 17चं गुणफल देखील आपल्याला पाहायला भेटतंय.
Bonus point.
नक्कीच साहिल गंभरेचं बोनस गुण देखील एक चांगले टिपले जात आहेत. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर चढाईपटू देखील शिवगंगा अलोरे संचाकडून भीमसंघर्ष व्हेच्या संचामध्ये देखील चढाईपटू देखील सज्ज झाला गेलाय. आणि इथे मात्र पाहिलं प्रत्युत्तर दिले गेले या मॅचमध्ये शिवगंगा अलोरे टीमकडून जर आपण पाहिले तर ते मात्र प्रत्युत्तर सौरभ गंभरे दिले गेले या मॅचमध्ये. Do or डायचा इशारा देखील वाजला गेलाय. जर्सी क्रमांक 5 प्रदान केला खेळाडू की दोन कुप्रक्षक, एका बाजूला साहिल गंभरे तर एका बाजूला सौरभ गंभरे.
नक्कीच परतीचा प्रवास देखील चालू राहील आहे आणि नक्कीच इथे मात्र पाहिलं तर टॅकलचा पॉईंट नो डाऊट्स भीम संघर्ष वे. गुणफलक पाहिलं तर 20 गुण भीम संघर्ष वे आणि 13 गुण शिवगंगा आलोरे. पुन्हा साजन शिर्के चढाईपट्टू आपल्याला पाहायला भेटेल.
2 पॉइंट.
पुन्हा इथे मात्र जर्सी क्रमांक 9 परिधान केला खेळाडू आपल्याला पाहिजे. 22 आणि 13 एकूण फलक देखील आपल्याला पाहायला भेटतोय. ऑल आउट देखील आणि ऑल इनची देखील भूमिका आहे. 26-13. नक्कीच गोपरक्षक सौरभवर पुन्हा निशाणा टिपला गेलाय. पुन्हा मात्र साजन शिर्के 14-26 गुणफलक आहे. पुन्हा 26 आणि 14 गुणफलक देखील आपल्याला पाहायला भेटतं. आजच्या सत्रामधला शेवटचा मॅच क्वार्टर सेमीफायनलचा आपल्याला पाहायला भेटतो. या मॅचमधला देखील विजय संघ बरोबर आपल्याला उद्याच्या सत्रामध्ये सेमीफायनलच्या मॅचमध्ये खेळताना पाहायला भेटेल. आणि पहिला सेमीफायनल आजच्या सत्रामध्ये लढला गेला विठ्ठलाई उंडरेवाडी टीम. या समोर कोणता संघ खेळताना पाहायला भेटेल या दोन टीम मधला तो देखील आपल्याला पाहायला भेटेल. पहिल्या सत्रामध्ये वक्रतुंड गोटपुट, कालश्री काने मोडकवाडी, तर आजच्या सत्रामध्ये तिसरा संघ विठ्ठलाई उंडरेवाडी आणि चौथा संघ कोणता मिळणार. पुन्हा इथे मात्र तर चढाईला देखील सुरुवात केली जाते. 6चा संच बोनस ऑन देखील आहे. मध्यरक्षक अक्षय गंभरे एक चांगली डॅशरची भूमिका त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटते. नक्कीच डू ऑर्डायचा बजर देखील वाजला गेलाय.
नक्कीच इथे मात्र पाहिलं तर सामना संपला शेवटचे 5 मिनिट्स, 5 मिनिटाचा खेळ बाकी आहे.
थांब रे, फालतू दे.
नक्कीच इथे मात्र पाहिलं तर सामना संपला शेवटचे 4 मिनिट्स.
काय गेलाय तो? गेला बाहेर, बाहेर गेलाय तो. तिकडे उभा राहा, चल.
नक्कीच 28 आणि 17, 17 गुण असतील शिवगंगा अलोरे आणि 28 गुण असतील भीम संघर्ष वेहे. शेवटचा 3 मिनिटाचा खेळ देखील बाकी राहिलाय. नक्कीच आपण मात्र 28 आणि 17 असे गुणफलक आपल्याला पाहायला भेटतोय. शेवटचा 2 मिनिटाचा खेळ देखील बाकी राहिलाय. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर जवळजवळ 29 आणि 17 असं गुणफलक आपल्याला पाहायला भेटतोय. विजयाच्या दिशेने जर आपण पाहिलं गेलं तर भीम संघर्ष वेहे तो ऑर्डरची चढाई देखील आपल्याला पाहायला भेटते.
शेवटचा एका मिनिटाचा खेळ बाकी आहे आणि जवळजवळ सेमीफायनलचं तिकीट गाठण्यासाठी एका मिनिटाचा खेळ बाकी आहे. भीम संघर्ष वेहे या टीमला. येस, आणि नक्कीच इथे मात्र सेमीफायनलसाठी दुसरा संघ जाऊन पोहोचला, भीम संघर्ष वेहे टीम. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. आणि शिवगंगा अलोरे टीम बरोबर आमच्या कॉम्बॉक्समध्ये या. आपला प्रतिनिधी आपल्याला स्पर्धेची आठवण, स्पर्धेची सन्मानचिन्ह देखील आपल्याला घोषित केलं जाईल.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार. राडा.